पंचायत समिती आर्वी अंतर्गत करोडो रुपये अपहार केल्याबाबत गट विकास अधिकारी सुनीता मरसकोल्हे, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी कंत्राटी प्रणाली कसर व संबंधित दोषी कंत्राटदार यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करा, पी आर पीची व अन्य संघटनेची या प्रकरणाची सखोल चौकशी करा अशी मागणी. दोन महिन्यापूर्वी उघड झालेला रोजगार हमी योजना पंचायत समिती आर्वीमध्ये महाघोटाळा उघडकीस आला. त्यानंतर पंचवीस लाख रुपये प्रथमदर्शनी उघड झाले. ही रक्कम कंत्राटी सहाय्यक कार्यक्रम अधिकारी यांचेकडून शासन जमा करून घेण्यात येऊन सहाय्यक कार्यक्रम अधिकारी प्रणाली कसर हिला बडतर्फ करण्यात आले. परंतु अपहार सिद्ध झाला असताना सुद्धा एफ आय आर अद्यापही दाखल करण्यात आलेला नाही. हा अपहार संगनमताने संघटितपणे करण्यात आलेला आहे. गट विकास अधिकारी यांचे डी एस सी प्रमाणित करून ओ टी पी दिल्याशिवाय रक्कम वळती होऊ शकत नाही. डी एस सी प्रमाणित करण्याची जबाबदारी ही गट विकास अधिकाऱ्याची आहे. लाखो रुपये दुसऱ्या खात्यावर डी एस सी प्रमाणित करून रक्कम वळती केलेली असल्यामुळे प्रामुख्याने गटविकास अधिकारी हया जबाबदार आहेत. संबंधित अधिकाऱ्यांना राजकीय पाठबळ मिळत असल्याची आर्वी तालुक्यात चर्चा. त्याचप्रमाणे लाखो रुपये कंत्राटदार यांच्या खात्यावर सुद्धा वळती केल्याचे निदर्शनास आलेले आहे. त्यामुळे हा अपहार संघटितपणे संगनमताने केल्याचे सिद्ध होते. त्यामुळे अपहार करणाऱ्यांवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात यावे व अपहार करणाऱ्यांची अमरावती, धामणगाव, वर्धा, नागपूर या ठिकाणी बँक खाती असल्याची व संबंधित अधिकाऱ्यांना राजकीय पाठबळ असल्याची आर्वी तालुक्यात चर्चा होत आहे.